मोठा इंजिनियर,
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तरुणांमधील वाढती व्यसनाधीनता आणि अंमली पदार्थांचे सेवन यावर कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलतर्फे वारंवार समाज प्रबोधन केले जाते.
कलेक्टर व्हावं.
कोकण लाईव्ह ब्रेकिंगचे संपादक सीताराम गावडे यांनी या विषयावर सातत्याने आवाज उठवत या अतिशय गंभीर सामाजिक प्रश्नांना वाचा फोडली आहे. 15 नोव्हेंबर रोजी पंचम खेमराज महाविद्यालय येथे शिक्षक, कर्मचारी व अधिकारी यांच्यासाठी नाट्यस्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या नाट्यस्पर्धेतर्फे व्यसनाधीनतेवर मात या विषयावर सामाजिक प्रबोधन करण्यासाठी शासनाकडून परिपत्रक काढण्यात आले होते. या विषयावर देवसूर प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण ठाकूर यांनी अतिशय उत्तमरित्या नाट्य सादर केले.
कसं असतं बघ,
Trivikram Sawant, Konkan live breaking, Sawantwadi.
आपण एखादी चूक करतो आणि ती आयुष्यभर भोगावी लागते. एक वाईट सवय आपल्याला मारून टाकते आणि तीच वाईट सवय आपल्याला मारून टाकत नाही तर आपल्या कुटुंबाला सुद्धा उद्ध्वस्त करते, कुटुंबाला सुद्धा उद्ध्वस्त करते. मी हुशार होतो, हुशार, काय झाला हुशारीचा उपयोग? सगळं केरात. मित्रांच्या संगतीनं एक चूक केली आणि आयुष्यभर पस्तावलो, आयुष्यभर पस्तावलो. आई म्हणायची, अरे बा तू याच्यातनं बाजूला हो रे. पण मित्राने एक सिगारेट दिली, एक सिगारेट दिली आणि त्या सिगारेटनं माझं पूर्ण आयुष्य बदलून टाकलं, बदलून टाकलं. मित्र म्हणाला, अरे घे रे, एका सिगारेटने काय होईल, काय होईल सिगारेटने एका? होय तू बघ आम्ही कसे कसे बेधुंद आहोत, काय किड्या मुंग्यासारखा जगतोयस, नुसती ती पुस्तकं आणि हे झालं. ती सिगारेटनं माझ्या जीवनाचा नाश केला. पहिल्यांदा सिगारेट, नंतर दारू, नंतर ड्रग्स आणि आता तर मोबाईलचं व्यसन. सगळी जीवनाची वाट वाट लागली. या प्रत्येक व्यसनाने माणूस गेलाय, कितपत गेलाय. आई रडायची, अरे यातनं बाहेर पड रे, बाहेर पड. पण मी नाही ऐकलं, नाही ऐकलं. तू मला सांगणार मी कसं जगायचं? तू मला सांगणार. मी माझ्या मनाचा राजा आहे. मी ना बेधुंदच वागणार, या बेधुंद वागण्यातच मी जगणार. साईला उलट उलट बोललो, आई बोललो, तिथंच सगळं संपलं, संपलं.
पण एक दिवस असा आला, मी त्या आरशासमोर उभं राहिलो, आरशासमोर उभं राहिलो तर मला काय दिसलं? फक्त माझं काळं कुळकुळीत शरीर झालेलं, रिकामी रिकामी अस्ताव्यस्त झालेलं शरीर, काय उपयोग आहे? त्याच वेळी मी मनात ठरवलं, नाही, आजपासून सिगारेट नाही, दारू नाही, ड्रग्स नाही आणि मोबाईल सुद्धा कसा वापरणार तर योग्य कारणासाठीच वापरणार. आणि त्या दिवसापासून मी मनाचा राजा झालो. खरोखरच खरोखरच मी व्यसनाला हरवलं. अरे, माझ्या मित्रांना सांगा, तुमच्यापैकी जर कोण यात अडकलेला असेल ना तर त्यांना सांगा, अरे तुम्ही ह्याच्यातनं बाहेर पडा, अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही वेळ गेलेली नाही, तुम्ही बाहेर पडा. ठरवलं. पहिला दिवस कसा तरी गेला, रडत कणत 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 थरथरत गेला. दुसरा दिवसही तसाच थरथरत गेला. तिसऱ्या दिवशी तर मनाने सांगितलं, लढ लढ, अरे बाळ लढ. खरोखरच लढलो, हरलो नाही. आणि आता 2 वर्ष झाली, ना सिगारेट, ना दारू, ना ड्रग्स, यातून मी व्यसनाला हरवलं. होय, मी व्यसनाला हरवलंय. आज मी चांगला चांगला झालोय. आणि मला ज्यावेळी आई बघते ना, त्यावेळी काय म्हणते, माझं बाळ, माझा बाळ, माझा प्रवीण, माझा प्रवीण बरं झालाय, एक चांगला शिक्षक झालाय. आणि खरोखरच ती अंथरुणातून उठली, अंथरुणातून उठली. आज ती एक मानाने जगते, एका शिक्षकाची आई म्हणून जगते. आता तुम्हा सर्वांना मी असाच संदेश देईन, हो, आपण गुलामाचं व्यसन व्हायचं नाही, तर गुलामाला आपण व्यसनी बनवलं पाहिजे, गुलामाला आपण, व्यसनाला आपण गुलाम बनवलं पाहिजे. माझ्या सांगण्याचा अर्थ तुमच्या लक्षातच आलेला असेल. जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत.